महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील गायत्री मंदिर परिसरात असलेल्या एका शेत आखाड्यावरील कैऱ्या का देत नाही म्हणून शेतमजूर यास दहा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेपाच वाजता अनोळखी चार जणांनी बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी रात्री साडेनऊ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील गायत्रीनगर मंदिर परिसरात असलेल्या एका शेतात शेतमजूर शेरखां बुरहानखां पठाण, वय चाळीस वर्ष, यास घटनेच्या दिवशी दहा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेपाच वाजता शेत आखाड्यावरील कैऱ्या का देत नाही या कारणावरून अनोळखी चार इसमांनी मारहाण केली. तसेच साक्षीदार यांनाही थापडबुक्याने मारहाण करून अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. शेरखा पठाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी चार जणांवर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उस्मान शेख पुढील तपास करत आहेत.